नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. सर्वजण म्हणतात किंवा आपण पाहतोही की आजचं जे युग आहे ते जाहिरातीचे युग आहे. कुठल्याही प्रॉडक्टची आणि कुठल्याही गोष्टीची ही जाहिरात मोठ्या प्रमाणावर केल्या जाते. काही जाहिराती तर अशा आश्चर्यजनक असतात की त्या प्रॉडक्टचा आणि त्या जाहिरातीमध्ये सांगितलेला जो गोषवारा आहे किंवा कंटेंट आहे त्याचा कुठेच थांग पत्ता लागत नाही, परंतु त्याची जाहिरात केली जाते. मग जाहिरातीसाठी सेलिब्रिटीज, खेळाडू अशा विविध व्यक्तिमत्वांचा याच्यामध्ये अगदी पद्धतशीरपणे वापर केला जातो आणि आपलं प्रॉडक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल याचा पुरेपूर अगदी त्याची काळजी घेतलेली असते. मात्र काही जाहिरातीचा जर आपण विचार केला, आपण टीव्हीवर आणि वर्तमानपत्रामध्ये जाहिराती पाहतो आणि नाही म्हटलं तरी जाहिराती पाहून आपण त्याकडे, त्या प्रॉडक्टकडे, त्या उत्पादनाकडे आकर्षित होतो. काहीजण जाहिरात पाहून आकर्षित होत नसतील किंवा त्या काही जर जाहिराती ही भूलथापा आहेत असं वाटत असेल तर त्याकडे पद्धतशीरपणे आपण दुर्लक्ष करतो. मात्र बहुतांश गोष्टी जाहिरातीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतात आणि त्या उत्पादनाचा खप वाढतो. मग व्यापार असेल, उद्योग असेल, त्याचीही जाहिरात असते किंवा घरांची विक्री असेल किंवा कुठल्या कार्यक्रमाचं काही सांगायचं असेल तर त्याचीही जाहिरात असते. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रामध्ये जाहिरातीने शिरकाव केलेला आहे. काही जाहिराती या प्रिंट मीडियामध्ये असतात, अनेक जाहिराती या आपण टीव्हीवर पाहतो. मात्र म्हटल्याप्रमाणे काही जाहिराती अशा असतात की त्यावर माणसाला विचार करावा अशी वेळ येते. शैक्षणिक क्षेत्रातही आमची शाळा, आमचे क्लासेस, आमचे जे काही तज्ज्ञ स्टाफ आहे, आमची इमारत आहे किंवा आमच्याकडे शिकवण्याची, विद्यार्थ्यांना घडवण्याची जी काही पद्धत आहे त्याची वेगवेगळ्या प्रकारे जाहिरात केल्या जाते. मात्र शाळा महाविद्यालयाच्या जाहिरातीपेक्षा सध्या कोचिंग क्लासेसच्या जाहिरातीवर जास्त मोठ्या प्रमाणावर भर दिला जातो. आणि मग आमच्या कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी कसे दरवर्षी अगदी गुणवत्ता यादीमध्ये येतात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, हे बिंबवण्याचा प्रयत्न केला जातो. कदाचित अनेक क्लासेस जे काही आपल्याला सांगायचं आहे ते वास्तवतेचं भान ठेवून सांगतात आणि पालकही त्याची खात्री करतात आणि आपल्या पाल्याचं भवितव्य कुठं घडवल्या जाऊ शकतं त्या ठिकाणी आपल्या पाल्याचा, त्या क्लासेसला आपल्या पाल्याचा प्रवेश घेतात. मात्र एक मागच्या काही दिवसांपूर्वी एक जाहिरात पाहायला मिळाली आणि आणखीही ती चालू आहे. एका कोचिंग क्लासेसची जाहिरात आहे आणि कोचिंग क्लासेसची जाहिरात आपण टीव्हीवर पाहू शकता. हेडलाईनच्या अगोदर ती जाहिरात येते आणि त्या जाहिरातीमध्ये काही विद्यार्थ्यांचे फोटोज दाखवले जातात, त्या क्लासेसच्या संचालकाचे फोटो दाखवले जातात. आणि हे ठीक आहे, फोटो दाखवणं, किती गुण पडले हे दाखवणं, संचालकाचे फोटो दाखवणं यात काही गैर नाही. मात्र त्याच्यामध्ये जाहिरातीचा मधून जो काही संदेश दिला जातो किंवा जे काही सांगितलं जातं ते मात्र थोडंसं विचार करण्यासारखं आहे. आपण एरवी पाहतो की कुठली एखादी फॅक्टरी असेल, आता फॅक्टरी कुठलं तरी उत्पादन निर्मिती करणारं ठिकाण, त्याला आपण फॅक्टरी म्हणतो. आणि त्या संबंधित मग ती कुठली साखरेची फॅक्टरी असेल किंवा साबणाची फॅक्टरी असेल किंवा कपड्याची फॅक्टरी असेल, विविध प्रकारच्या आपण फॅक्टरीज म्हणजेच अर्थातच कारखाने आपण पाहतो आणि त्याच्यामध्ये गुणवत्तेचा दर्जा हा ठरलेला असतो, प्रतवारी ठरलेली असते. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा प्रकारची प्रतवारी ते नंतर विक्रीसाठी माल आणल्यानंतर ती केल्या जाते. मात्र शैक्षणिक क्षेत्रामध्येही अशा प्रकारची फॅक्टरी असू शकते याचं थोडंसं आश्चर्य वाटतं. एक जाहिरात आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की आमच्या क्लासेसला येणारे विद्यार्थी हे अगदी 100% आपली जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करतील. कारण का तर डॉक्टर आणि इंजिनियर्स घडवणारी आमची फॅक्टरी आहे. आता एखादी कोचिंग क्लासेस फॅक्टरी कशी काय असू शकतात? आणि जरी ही फॅक्टरी आहे असं आपण समजलं तरी एका फॅक्टरीमधून निघालेलं प्रॉडक्ट किंवा उत्पादन एकाच प्रतीचं असलं पाहिजे, गुणवत्ता त्याची सारखीच असली पाहिजे. मात्र ही अशी फॅक्टरी आहे की त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या एवढे प्रॉडक्ट उत्पादनं हे फक्त गुणवत्तेचे येतात आणि मग बाकीचे काय? मग बाकीचा जो माल आहे, बाकीचा जे काही प्रॉडक्ट आहेत त्याच्याबद्दल काय? बाकीचे प्रतवारी एवढी कशी ढासळली? मग आपण जर फॅक्टरी म्हणत असाल तर फॅक्टरीमधून निघणारा माल हा सारखाच असला पाहिजे, सारख्याच प्रतीचा असला पाहिजे, सारख्याच गुणवत्तेचा असला पाहिजे आणि तर त्याला आपण फॅक्टरी म्हणतो. म्हणून आणि डॉक्टर आणि इंजिनियर घडवणारी फॅक्टरी हा शब्दच मुळात खरं तर थोडासा वेगळा वाटतो, कारण जिथं मुलं शिकतात ज्या ठिकाणी क्लासेसला जातात, ज्या शाळेमध्ये जातात, ज्या महाविद्यालयामध्ये जातात, ती फॅक्टरी असू शकते का? नाही, ती फॅक्टरी असूच शकत नाही. त्याच्यामुळं जो काही आपल्याला संदेश द्यायचा आहे, आपल्या कोचिंग क्लासेसची जाहिरात करायची आहे, ती जाहिरात करताना जे काही आपण शब्द वापरतो त्याचा थोडासा विचार केला पाहिजे. आणि जर हाच अशा प्रकारचा शब्दप्रयोग आपल्याला जर करायचा असेल तर मग हा तुमच्या फॅक्टरीमधून निघालेला हा सर्वच्या सर्व जो माल आहे तो एकाच दर्जाचा आणि एकाच गुणवत्तेचा असायला पाहिजे. मात्र तसं होताना दिसत नाही. बोटावर मोजण्या एवढेच काही प्रॉडक्ट हे गुणवत्तेचे का असतात आणि बाकीचेची गुणवत्ता का ढासळलेली असते, याचंही उत्तर या क्लासेसवाल्यांनी आणि अशा प्रकारची जाहिरात करणाऱ्यांनी दिलं पाहिजे. आजच्यापुरतं एवढंच. नमस्कार.